सेवा सदनचा पाचवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सेवा सदन एक स्तुत्य आणि संवेदनशील उपक्रम, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर. सेवा सदन मुलांचे वसतिगृह मागील पाच वर्षापासून जिजामाता नगर हिंगोली या ठिकाणी धनराज कदम व मीरा कदम चालवतात. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुले, आईवडिलांचे छत्र हरवलेली निराधार मुले, सत्तर मुलांचा सांभाळ करतात. या सेवा सदन वसतिगृहाचा पाचवा वर्धापन दिन दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विशेष म्हणजे युवा भूषण पुरस्कार सोहळा हा होता. समाजातील विविध क्षेत्रात अतुलनीय कार्य करणाऱ्या युवकांचा युवाभूषण पुरस्कार देऊन साथ फाउंडेशन व सेवा सदन परिवाराच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात सेवा सदनच्या मुलांनी दिंडीचे प्रात्यक्षिक सादर केले. तसेच आजपर्यंत विविध क्षेत्रात शिक्षण घेत असलेल्या सेवा सदनमधील मुलांनी आपले भावपूर्ण मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची प्रास्ताविक मीरा कदम यांनी केले. सेवा सदन हा अतिशय स्तुत्य आणि संवेदनशील उपक्रम कदम दाम्पत्य राबवत आहेत. शासनाची कुठलेही अनुदान नसताना हे कार्य करणे खरोखरच दिव्य आहे. समाजातील निराधार लेकरांची वेदना ओळखून त्यावर ठोस ठा काम करणे हे अतिशय जिकरीचे काम आहे. हे कार्य अतिशय जबाबदारीने आणि उत्कृष्ट पद्धतीने चालवणे यासाठी फार मोठे धाडस लागते. समाजातील दानशूर व्यक्तींनी या कार्यासाठी पुढे आले पाहिजे, असे मत जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांनी सेवा सदनच्या या कार्याचे भरभरून कौतुक केले. सेवा सदनमधून खरोखरच एक उज्ज्वल भविष्य घडत आहे. सेवा सदनमधील मुले अतिशय सुसंस्कारित आणि नम्र आहेत. या कार्यासाठी माझे सतत सहकार्य राहील. समाजातील विविध घटकांनीही या कार्याच्या वाटचालीसाठी सहकार्य करावे, असे मत कामाजी पवार यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन धनराज कदम यांनी केले. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी शिवाजी कर्हाडे, हिंगोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.